तर राजकीय वारसा तुम्हाला लाभलेला आहे, आज विजय प्राप्त केलात, काय भावना आहेत?
मी सीमा भैरवनाथ माडजे, मी मंगरूळ गटातून उमेदवार म्हणून उभे होते, पण जनतेने मला भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे आणि माझ्या भावालाही, कारण माझ्या वडिलांनी पंचवीस वर्ष ह्या तालुक्यात खूप कष्ट केले, लोकांचे कुठलेही काम कधीच नडू दिलेले नाही. त्या कष्टाचं फळ म्हणून लोकांनी आज आम्हाला आशीर्वाद रूपे आम्हाला मतदान करून निवडून दिलेलं आहे.
काय कामं तुम्ही करणार आहात मतदारसंघात, काय ठरवलं का?
म्हणजे आम- ज- हा जनतेचे म्हणजे काम आम्ही करणार, म्हणजे रस्ते कसे काय असले पाहिजेत किंवा अं, आपल्या शा- पाणी हा किंवा जिल्हा परिषद शाळा कशा असल्या पाहिजेत, हे महत्वाचं विजन माझं असणार आहे. कारण सगळ्यांसाठी शिक्षण हे खूप महत्वाची गो- गोष्ट आहे आणि ते स- सगळ्यांना मिळालीच पाहिजे.
ही निवडणूक तुम्हाला कुठेतरी जे आहे आरोप आणि प्रत्यारोप मध्ये घेरले गेली होती, हे विजय प्राप्त केला, काय वाटतं एकंदरीत?
त्याला मी काय भेट नाही, कारण माझे वडील माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. म्हणजे अशा कुठल्या गोष्टींना आम्ही कधीच घाबरलेलो नाहीत.
Thank you.
एक महिला म्हणून तुम्ही महिलांसाठी काय करणार आहात?
हा, महिला म्हणून मी स्वतः म्हणजे महिलांसाठी स- सक्षम आहे की त्यांची कामं करण्यासाठी मी खूप सक्षम आहे आणि स्वतः मी माझे म्हणजे बा- माझ्या पदाचा वापर मी स्वतः स्वतः मैदानात जाऊन करणार आहे सगळ्या गोष्टी.
ओके, धन्यवाद.
Okay, thank you.